2 मे 2012चा एक आदेश, 3 मे 2012चा एक आदेश आणि 6 मे 2012चा एक आदेश, या आदेशान्वये महाराष्ट्र शासनानं शिक्षकांची भरती बंदी करण्याचा निर्णय घेतला. आणि त्या काळापासून जवळजवळ म्हणजे आज तागायत म्हणा, आता पोर्टल जरी सुरू असलं तरी आज तागायत खऱ्या अर्थानं शिक्षकांची भरती झालेली नाही. आज जर तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याचाच विचार केला तर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागामध्ये कोल्हापूर जिल्हा ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. आता सेंडकर मॅडम या ठिकाणी आले, त्यांनी सूत्र हातात घेतल्यापासून तर शैक्षणिक कायापालट बऱ्यासारखा झालेला आहे. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आत्ताचे जे शिक्षक जे आहेत ज्ञानदानाचं पवित्र काम करणारे, गुणवत्तेच्या बाबतीमध्ये कुठेही कमी नाही. आज तुम्ही जर पाहिलं तर NMMSच्या परीक्षा घ्या, शिष्यवृत्तीच्या परीक्षा घ्या, 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा घ्या, या सर्वांचे जर निकाल जर तुम्ही बघितले तर हे निकाल महाराष्ट्रामध्ये अग्रेसर अशा प्रकारचे आहेत. 10वी तर बोर्डाचा निकाल कोल्हापूर एक नंबरलाच आहे. NMMSला कोल्हापूर जिल्ह्यातले बहुतांश विद्यार्थी हे मेरिटला पात्र झालेले आहेत. शिष्यवृत्तीच्या बाबतीमध्येही असं म्हणजे 5वी असेल, 8वी असेल, मग इथं गुणवत्ता कुठं कमी आहे का? गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आमचे शिक्षक तेच आहेत. आणि असं असताना महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासनानं हे जे TETचं स्तोम जे माजवलेलं आहे ते प्रामुख्यानं इतकी वर्ष काम केल्यानंतर TET पुन्हा द्या म्हणणं हे आमच्या शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या बुद्धीला पटत नाही.